नमस्कार मैत्रिणींनो, हेल्दी कुकिंगमध्ये आपणा सर्वांचे खूप स्वागत आहे. लवकरच गौरी गणपतीचा सण येत आहे. खूप कमी वेळामध्ये खूप छान असं काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व काही अगदी खूप सुंदर मऊसूत पेढ्यासारखे हे असे लाडू झालेले होते आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे रवा वगैरे काही सुद्धा न भाजता, तूप जास्त न घालता हे अगदी दाणेदार असे आपण लाडू बनवले आणि हे खूप दिवस छान टिकतात. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स बरोबर नक्की शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू. इथे आपण दोन मोठा कपा कप रवा घेतलेला आहे. रवा जाडच घेतलेला आहे मी आणि एक मोठा कप असं दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला एक दोन ते तीन चमचे दुधावरची अगदी घट्ट मलाई टाकायची आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व दूध मी एकत्र टाकलं नव्हतं, थोडं थोडं टाकलं, पण हे एक कपभर दूध आपल्याला पूर्ण लागणार आहे आणि हे आपल्याला हलक्या हाताने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा असं अजिबात पाणी वगैरे वरून काही सुद्धा घालायची गरज नाही. एक कप दुधामध्ये हा दोन कप रवा अतिशय छान असा भिजला जातो. तर हे आपल्याला असं छान असं भिजवून ठेवायचं आहे आणि हा आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं असं झाकून ठेवा, म्हणजे हा रवा असा छान फुलला जाईल. पहा आपण एक दहा ते पंधरा मिनिटानंतर रवा छान फुललेला आहे. याच्यावर एक दोन ते तीन चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. रवा थोडासा फुलल्यामुळं कडक झालेला असतो, तर ह्याला असं एकसारखा करून घ्यायचा. पहा तुम्ही कडक किती झालेला आहे. तर इथे पाणी वगैरे काही न लावता तूप लावून आपल्याला हाताने असं फक्त मुठीने आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे आणि हा अगदी एक दोन एक मिनिटातच एकदम छान असा मऊ होतो. पहा अगदा आपण कणिक मळतो तसा हा आटा झालेला आहे आणि याचे आपल्याला असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. ह्याचे एवढ्या दोन वाटी रव्याचे एक चार ते पाच गोळे अगदी छान होतात, असे मऊसूत अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि ही रेसिपी अगदी कमी वेळामध्ये कमी आणि अतिशय छान अशी होणारी आहे. आणि आता अगदी गौरी गणपतीसाठी खूप कमी वेळामध्ये खूप सारी कामं असतात, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. खूप छान झालेले होते लाडू, अतिशय चवीला सुंदर झालेले होते आणि तुपाचाही वापर कमी, आपल्याला कुठेही रवा भाजायचा नाहीये, काय नाही. इथे थोडंसं लाटण्याला तूप लावून याची आपण जशी पोळी लाटतो तशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. म्हणजे थोडीशी अगदी खूप पातळी नाही, खूप जाडी नाही, अशी मीडियम मध्यम अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि अगदी छान अशा होतात. एवढ्या मिश्रणाच्या एक दोन कप रव्याच्या पाच पोळ्या झालेल्या आणि एवढ्याचे भरपूर असे लाडू होतात. तर ही आपल्याला नॉनस्टिक तव्यावर अशी तूप सोडून छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. सर्व असं तूप लावायचं. पाहू शकता तुम्ही किती कमी तूप लावलेलं होतं, म्हणजे आपण नॉर्मली जेव्हा रव्या किंवा बेसनचे लाडू करतो आपल्याला खूप सारं तूप लागतं, पण इथे तेवढी काही गरज नाही आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. त्यामुळं काय आपण रवा भाजलेला नाही, कच्चाच घेतलेला होता ना, त्यामुळे तुमच्या लाडू असे कच्चे कच्चे लागणार नाही आहेत. असं छान असं मीडियम गॅसवर खरपूस भाजून घ्या आणि ह्याच पद्धतीने सर्व पोळ्या दोन्ही बाजूनी थोडं थोडं तूप लावत अशा छान अशा भाजून. आता ह्या आपल्याला हलक्याशा गरम असतानाच याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व पोळ्यांचे असे थोडेसे छोटे छोटे तुकडे करून घेऊन आपल्याला हे मिक्सरमध्ये रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता असे सर्व छान झालेले आहे. थोडेसे हलक्याशा गरमच आहेत, तर हे आपल्याला थोडं थोडं घालून मिक्सरमध्ये रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही. इथे मी काही विलायचीचे दाणे घातले, त्यामुळे फ्लेवर आणि सुगंध खूप छान येतो, त्यामुळे खूप छान लागतात. तर इथे सर्व असा रव्यासारखा आपण भाजून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक कप हे घातलेला आहे भुरा शुगर. तुमच्याकडे नसेल तर पिठी साखर घाला आणि एक अर्धा चम अर्धा कप मी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारळाचा बुरा घातलेला आहे. आणि इथे एक दोन ते तीन चमचे तूप घेऊन यामध्ये ड्रायफ्रूट्स असे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी करपून द्यायचे नाही आहेत, हलवत हलवत याला फ्राय करायचं आहे आणि हे ह्या आपल्या ह्या सर्व मिश्रणावर घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व आपल्याला एकसारखं एक जीव करायचं आहे. हलक्या हाताने हे सर्व आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एवढी साखर, एक कप भुरा शुगर याच्या याच्यासाठी खूप भरपूर होते, खूप छान गोड छान झालेले. आता थोडंसं तूप आपल्याला पाहिजे म्हणून मी एक दोनच चमचे तूप गरम करून वरून घातलेलं आहे. अजिबात जास्त तूप घालायची गरज नाहीये. तुम्ही पाहू शकता आता हे एकसारखं असं दोन्ही हाताने असं आपण चोळून चोळून मिक्स केलं ना, तर ही अशी मुठ्ठी बनली, आपलं खूप छान असं झालेलं आहे. खूप अतिशय कमी तूप लागतं आणि कमी तुपामध्ये हे दाणेदार असे रवाळ अगदी पेढ्यासारखे मऊसूत असे रव्याचे लाडू बनतात. पाहू शकता किती आरामात किती इझिली हा लाडू बनला जातो. अगदी सहज असा कुणीही बनवू शकेल, एवढी सोपी ही रेसिपी आहे आणि अगदी पटकन होणारी आहे, खूप कमी वेळामध्ये होते. आता गौरीसाठी गणपतीसाठी खूप कमी वेळ राहिलेला आहे. बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा ही अशी अगदी सोपी ही रेसिपी तुम्ही घरी बनवा. भरपूर असे लाडू होतात आणि खूप टेस्टी लागतात. घरातील सर्वांना आवडतील, घरी येणाऱ्या पाहुण्यांना वगैरे सर्वजण अगदी हे दाणेदार रवाळ असे लाडू आणि अगदी पटकन बांधले जातात. ही लाडूची रेसिपी तुम्ही ह्या गौरी गणपतीसाठी नक्की करून पहा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्येही शेअर करा, याचं जे की याचा सर्वांना याचा लाभ घेता येईल. खूप छान अशी ही रेसिपी झालेली होती आणि हे लाडू एक दहा ते पंधरा दिवस अतिशय छान टिकतात. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खा खायच्या अगोदर एक थोडेसे दहा मिनिटं अगोदर बाहेर काढले तर खूप दिवस टिकतात आणि खूप छान पाहू शकता किती सुरेख कलर आलेला आहे आणि अगदी शेवटचा लाडू बांधेपर्यंत ते अगदी छान बांधले गेले. कुठंही एक्स्ट्राचं तूप लागलेलं नाही, काही सुद्धा घातलेलं नाही आणि एवढे भरपूर असे दोन कप रवा आपण रवा घेतला होता, त्याच्यामध्ये एवढे भरपूर असे लाडू झालेले आहेत. तर यावेळेस ही रेसिपी नक्की घरी करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.